नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींनो, ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि लाडक्या बहिणीच्या खात्यावर आता ऑगस्टचा हप्ता वितरित झालेला आहे, जमा झालेला आहे. आणि आता आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आताची अपडेट आहे आणि आज सकाळीच महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून सांगितलं होतं की ऑगस्टच्या हप्त्याच्या वितरणाची प्रोसेस सुरू झालेली आहे, लाडक्या बहिणीच्या खात्यावर आम्ही लगेच पैसे जमा करीत आहोत. अगदी सकाळपासून ही प्रोसेस सुरू होती आणि आता लाडक्या बहिणींनो आपल्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेले आहे आणि मेसेज सुद्धा यायला लागलेले आहे. आणि अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला हे मेसेज सुद्धा शेअर केलेले आहे आणि त्यांच्या खात्यावर जो काही ऑगस्टचा हप्ता आहे पंधराशे रुपये तर तो जमा झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट होती. आणि आता ज्या लाडक्या बहिणींना मेसेज आलेला नाही नसेल तर त्यांनी लगेच उद्या बँकेत जा आणि बँक खात्यामध्ये आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही तर ते एकदा चेक करा. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.